कधी असं वाटतं का की घरात काहीतरी चुकतंय? रोज कोणाशी ना कोणाशी वाद होतात, शांतता राहत नाही, अगदी छोट्या गोष्टीवरून मोठे भांडण होतात. हे फक्त नशिबाचं कारण नाही, हे वास्तुदोषाचं संकेत असू शकतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच अशा वास्तुचुका ज्या घरातील नात्यांमध्ये मतभेद, राग आणि अस्वस्थता निर्माण करतात आणि त्याच अगदी सोपे उपाय सांगणार आहे जे तुम्ही आजच करू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर मनापासून शांतता हवी असेल तर हे पाच बदल नक्की करा. सगळ्यात पहिली चूक, दक्षिण दिशेला ठेवलेला आरसा हो. तुम्हाला हे थोडं विचित्र वाटेल, पण दक्षिण दिशा म्हणजे यम दिशा आणि आरसा इथे ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा परत घरातच प्रवाहित होते. यामुळे घरात तणाव, वाद आणि मानसिक अस्थिरता वाढते. उपाय, दक्षिणेकडील भिंतीवर आरसा ठेवू नका. आरसा ठेवायचा असेल तर पूर्व किंवा उत्तर भिंतीवर ठेवा. आरसा स्वच्छ आणि चाकचक ठेवा, कारण तो ऊर्जा प्रवाहित करतो. घरात जर तुटलेली खुर्ची, पलंग, दरवाजा किंवा कपाट असेल तर ते नात्यांमधील कमकुवतपणाचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्र सांगतं, जेव्हा आपण तुटलेली वास्तूमध्ये राहतो तेव्हा आपले भावनिक नात्यांमध्ये फट पडते. उपाय, घरातील सर्व तुटलेले फर्निचर लगेच दुरुस्त करा किंवा फेकून द्या. विशेषतः बेडरूममध्ये तुटलेली वस्तू नको. बेडखाली अनावश्यक वस्तू ठेवू नका, ती ऊर्जा अडवते. ज्या घरात प्रकाश नाही इथे शांतता कधीच टिकत नाही. अंधार भिंती, काळ्या रंगाचे पडदे, गडद टोनचा रंग हे सगळं मनावर भार आणतो. उपाय, दररोज सकाळी घरात सूर्यप्रकाश होईल अशी व्यवस्था करा. पूर्व दिशेला खिडकी उघडी ठेवा. हलक्या रंगाचा वापर करा, जसं की पांढरा, क्रीमी, हलका निळा. सायंकाळी घरात दिवा लावा, विशेष उत्तर पूर्व दिशेला. देवघर हे घराचं हृदय असतं, पण जर हे चुकीच्या दिशेला असलं तर घरात स्थिरता येते. योग्य दिशा, देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावं, उत्तर पूर्व. देवाची मूर्ती पश्चिमेकडे तोंड करून ठेवा. देवघरात आरसा, फोटो, फ्रेम्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवू नका. रोज सकाळी एक अगरबत्ती आणि दिवा नक्की लावा. पाणी हे भावना, विचार आणि मनाचं तत्व आहे. जर घरात पाणी चुकीच्या ठिकाणी असेल तर, जसं की साऊथ वेस्ट कोपऱ्यात टाकी किंवा बाथरूममधील लिकेज, तर ते भावनिक ताण वाढवतो. उपाय, पाण्याची टाकी उत्तर पश्चिम दिशेला असावी. लिकेज त्वरित दुरुस्त करा. नळातून सतत पाणी टपटप असेल तर ते आर्थिक वादाचं कारण बनू शकतं. घरात रोज मिठाच्या पाण्याने पोछा करा. शनिवारच्या दिवशी काळे तीळ किंवा मिठाचं शुद्धीकरण करा. उत्तर पूर्व दिशेचं क्रिस्टल ग्लोबल ठेवा शांततेसाठी. घरात तुळस लावा, ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. हे पाच वास्तुदोष जर तुम्ही आजच सुधारले तर काही दिवसातच फरक जाणवेल. घरातील वाद कमी होतील, मन शांत होईल आणि एक वेगळी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. अशाच आणखी वास्तू टिप्स आणि उपाय रोज मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करा ॲस्ट्रो अभिराजला. धन्यवाद.